नमस्कार, तुमचे हर्षा स्पेशलमध्ये स्वागत. आज आपण बनवणार आहोत अगदी लग्नाच्या पंक्तीत असतो तसा मसाले भात. चला तर मग बघूयात. तर मसाले भात करून घेण्यासाठी मी इथे 2 वाटी कोलम तांदूळ घेतलेले आहे, ते स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आणि अजून 2 मीडियम साईजचा कांदा घेतलेला आहे, तो उभा पातळ कापून घेतला आहे. 2 टोमॅटो घेतले मीडियम साईजचे, ते पण कापून घेतले. 2 ते 3 हिरव्या मिरच्या घेतल्या आहे, आलं लसूण ठेचून घेतलेला आहे, 1 बटाटा कापून घेतलेला आहे, 1 वाटी वाटाणे घेतले, अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत आणि खड्या मसाल्यांमध्ये वेलदोडे, लवंग, मिरे, दालचिनी, स्टारफूल आणि तेजपान घेतलेलं आहे. मसाले भात करून घेण्यासाठी सर्वात आधी एक कढई ठेवली मी तापत, त्यात तेल घालून घेते. आता तेल छान तापलं आहे, त्यात जिरे घालते आणि हे जे काही सर्व खडे मसाले ना हे पण टाकून घेते. खडे मसाले परतले गेलेत. आता यात हा जो कांदा कापला आहे आपण तो टाकून घ्यायचा आहे. कांद्यात थोडंसं मीठ घालते म्हणजे कांदा लवकर शिजेल. आणि कांदा आपल्याला छान गुलाबी रंगावर परतून घ्यायचा आहे. कांदा थोडा परतला गेला आहे, आता त्यात ही आलं लसणाची पेस्ट आहे ती टाकून घेते. तीही व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. आता यात ह्या हिरव्या मिरच्या टाकून घेते. आता हे मस्त फ्राय झालं आहे, त्यात आपण हा टोमॅटो टाकून घ्यायचा आहे. तर आता हे छान फ्राय झालं आहे टोमॅटो कांदा. आता यात आपण सुके मसाले टाकून घेऊ. अर्धा चमचा हळद घालते, 1 चमचा धणा पावडर, 1 चमचा लाल तिखट आणि हा काळा मसाला घालते 1 चमचा. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. आणि याच्यात बटाटा, वाटाणे आणि शेंगदाणे टाकून घेते. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे हे. आणि याच्यात आता हे तांदूळ घालते. आता याला एकदम छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता याच्यात चवीनुसार मीठ टाकून घेते.
आणि मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. आता याच्यात गरम पाणी टाकायचं आहे. मी ज्या वाटीने तांदूळ मोजले ते तांदूळ 2 वाटी होती, तर हे पाणी 5 वाटी आहे. झाकण ठेवून याला थोडी उकळी येऊ देऊ आपण. आता याला एक उकळी आलेली आहे, मिक्स करून घेऊ आणि वरून मस्तपैकी भरपूर कोथिंबीर घालून घेऊ आणि याला मिक्स करून एक 10 ते 15 मिनिटं आपण मीडियम हीटवर शिजू देणार आहे. 15 मिनिट झालेले आहेत, आपला हा मसाले भात रेडी आहे. तर अशाच छान छान आणि नवनवीन रेसिपीजसाठी Harsha's special हे चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Bye bye.